नमस्कार. आज एक गोष्ट सांगावी वाटते. तशी कालपासून तब्येत खराब असल्यामुळं बोलायलाही मर्यादा आहे. काल संध्याकाळचा एक व्हिडिओ करणं झालं नाही, आधी करून ठेवलेले होते म्हणून बरं ते किमान कालच्या चार वाजेपर्यंत चालले आणि आता आज थोडंसं बरं वाटतंय म्हणून आपल्यासमोर आलोय. पण एक गोष्ट तुम्हाला सांगावी वाटते, म्हणजे गोष्ट सांगितल्याचा फायदा असा आहे की व्हिडिओ पण लक्षात येईल आणि बाकीची विचार करण्याची फारशी गरज मला वाटणार नाही. गोष्ट अशी आहे की एक घर असतं आणि एका घरामध्ये नणंद भावजया असतात राहायला, म्हणजे बाकीचे लोक असतात पण या खास, या दोघी जरा खास असतात कारण या दोघींच्या मध्ये वाद प्रचंड असतात. गंमत काय होते की एक दिवस शिंक्यावर एक भोपळा ठेवलेला असतो मोठा, आपल्याकडे पद्धतीने बांधून ठेवलेला असतं बघा, तो भोपळा पडतो आणि फुटतो. भोपळा पडल्यामुळं त्याच्यातले बी, बाकीचा गर असा इतस्ता विसरलेला विखुरलेला असतो, कारण वरून पडलेला असतो ना जोरात, जरा फटकन फुटतंय, आवाज होतो. आणि ती नणंद जी असते त्या घरातली ती येते आणि आपल्या भावजाईला विचारते, भावाच्या बायकोला, की नीट बांधता येत नव्हता का भोपळा, वरून पडला फुटला, आणि रडायला लागते. आता तिच्या रडण्याचा आवाज एवढा जोरजोरात असतो, एवढा जोरात असतो की आजूबाजूची माणसं जमा होतात आणि ती ओरडता ओरडता म्हणते, कैदाची नाही ही, राक्षसी आहे ही, माझ्या लेकराला खाणार आहे, ही माझं लेकरू खाऊन टाकील, एक दिवशी मारून टाकील, हिला अक्कल नाही. अरे बाप रे बाप, अख्खा गावभर धिंगाणा. आणि गाव सुद्धा तिच्या म्हणण्यावरून त्या बाईला बोल लावत असतं की खरंच काय भयंकर केलंय. एक शहाणी म्हातारी बाई असते गावातली, ती आतमध्ये येते आणि विचारते की काय झालं ग बाई? ती म्हणली काय झालं, माझं लेकरू मेलं असतं. ती म्हणली कुठून? भोपळा पडला वर, वरून खाली दानकन बघा कसा झालाय, आणि त्या लेकराच्या अंगावर पडला असता म्हणजे. ती म्हणली कुणाच्या लेकराच्या? ती म्हणली माझ्या. तुला लेकरू कधी झालं? तुझं तर अजून लग्नच व्हायचं राहिलंय, अजून लग्न करून या घराच्या बाहेर गेली नाही, तुझं लेकरू यायचं राहिलंय. ती म्हणली असतं तर खेळत खेळत आलं नसतं का खाली, फुटला असता ना माझं लेक भोपळा त्याच्यावर, आणि लेकरू माझं गेलं असतं ना. मग गावातल्या लोकांना कळतं की हा जो गलका करते तो फालतू आहे, अनावश्यक आहे. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ऍप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं.
ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ऍप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. असाच गलका ही जी ननंद आहे ना ननंद, त्या नंदेचं काम माध्यम करतायत. टीव्ही वाले, पेपरवाले. काल एक टीव्ही चॅनल बघितलं, काय तर त्याच्यावर ते शून्य तास नावाची चर्चा चालते. काय मनातलं काळं बाहेर काढण्याची ती सगळी पद्धत असते. त्या शून्य तास चर्चेमध्ये विषय काय असावा बघा, अख्ख्या महाराष्ट्राला चिंता पडावी, भोपळा कसा पडला ह्याची, असा विषय होता. काय होता? नवी Mumbai हे शहर ठाणे जिल्ह्यात येतं. सगळ्याला हे चांगलं ठाऊक आहे, मी काही वेगळं ज्ञान देणार आहे का? नाही. नवी Mumbai हे शहर ठाणे जिल्ह्यात येतं. या नवी Mumbai मध्ये आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेतच, त्यासोबत नवी Mumbai तून म्हणजे ठाण्यातून एकनाथ शिंदे आहेतच, तर नवी Mumbai तून भारतीय जनता पक्षाचे Ganesh Naik मंत्री झालेत. हे ही माहिती आपल्याकडे आहे. या गणेश नाईकांनी ठाणे भाजपला बळ देण्यासाठी ठाण्यामध्ये आपला जनता दरबार भरवायचं ठरवलं. ठाण्यात जाणार, जनता दरबार घेणार, ठाणेकरांना काही समस्या असतील तर गणेश नाईकांच्याकडे मांडाव्या आणि सोडून घ्याव्या, असा तो जनता दरबार. आता एकनाथ शिंदे शिवसेनेचे, Ganesh Naik भाजपचे, शिंदे शिंदेच्या पद्धतीनं दरबार घेतील, नाईक नाईकांच्या पद्धतीनं दरबार घेतील, नाही अजून कोणी राष्ट्रवादीचा असेल ते तिचा दरबार घेईल. आपापले कार्यक्रम सगळे लोक राबवतील की नाही? झालं. गणेश नाईकांनी मी ठाण्यात जनता दरबार घेणार अशी माहिती पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला दिल्यानंतर, म्हणजे ते काय उगाच बाहेर आले, सकाळी उठले असं गडबडून उठले आणि म्हणले नाही नाही मला ठाण्यात जनता दरबार घ्यायचा, आज झालं होतं का नाही? पत्रकारांनी विचारलं, नाईक साहेब तुम्ही ठाण्यात जाणार आहात का, भाजपला बळ देणार आहात का? हो, ठाण्यात जनता दरबार घेणार आहे. आता ठाण्यात जनता दरबार घेणार आहे नाईकांनी म्हटल्याबरोबर शिंकखाली लेकरू असतं तरची भावना माध्यमांच्या मध्ये जागी झाली आणि त्यांनी बोंब मारायला सुरुवात केली. आता भाजप विरुद्ध शिंदे वातावरण पेटलं. मग काय चर्चा झाली पाहिजे, बोंब झाली पाहिजे, आग लागली म्हणल्यावर कोणतरी आग आग म्हणणारा असला पाहिजे, कोणीतरी दूर दूर म्हणणारा असला पाहिजे, कोणी वाचवा वाचवा म्हणणारा असला पाहिजे. झालं, मग नाईकांना बोला, नाईकांचं वाक्य दाखवा. एकनाथ शिंदे काही बोललेच नाही उपमुख्यमंत्री. मग काय करा, मग खासदाराला बोलवा ठाण्याच्या. बरं, ते खाण्याचे खासदार खासदार नरेश म्हस्के वारंवार एकच वाक्य बोलतायत, अहो त्यांचा पक्ष आहे, जनता दरबार घेतला म्हणजे मतभेद आहेत असं अजिबात नाही. नाही मग तुम्ही जनता दरबार घेणार आहेत का? ते म्हणले अहो त्यांनी घेतला म्हणून आम्ही घेतला पाहिजे असं थोडंच आहे. ते घेतायत, ते प्रश्न सोडवतायत, उलट त्यांनी सोडत असलेल्या प्रश्नाला आमची काही मदत करता येईल का ते आम्ही बघू, आम्ही जनता दरबार घेणार नाही. मग तुम्ही पालघरला जाऊन घेणार का? का तर नाही, पालघरचे पालकमंत्री. तुम्ही हे कुठे लिहिलंय का पुस्तकात, नाईकांनी ठाण्यात घेतला म्हणून आम्ही पालघरला जाऊन घेतला पाहिजे असं कोणत्या पुस्तकात लिहिलंय का? कशा करता बोंबा मारताय? हे बरं, हे नरेश म्हस्के त्या शून्यता झिरो आवर व्हायला विचारतायत, पण याच्या डोक्यातल्या शून्याचा भोपळा काय फुटायलाच तयार नाही, फुटायलाच तयार नाही. चालू आहे गोंधळ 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 गोंधळ. आणि सिद्ध काय करायचंय? भाजप आणि शिंदे यांच्या तीव्र मतभेद आहेत. झालं, तीव्र मतभेद आहेत, त्यांनी दरबार घेतला, युती तुटली, सेना बाहेर, सरकार पडलं. अरे सरकार पडलं हे दाखवण्यासाठी किंवा सरकार पडू शकतं हे दाखवण्यासाठी किती गोंधळ घालणार आहात? ते अजून एक सुरू झालं. ते एक लग्न होतं आणि त्या लग्नामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि चंद्रकांत पाटील भेटले. मग तिथे ते उद्धव ठाकरेंच्या समोर त्यांचे एक नार्वेकर नावाचे जे उद्धव ठाकरेंना सारखं भाजपकडे घेऊन जायचा प्रयत्न करतायत ते नार्वेकर, त्या नार्वेकरांनी उगाचच चंद्रकांत पाटलांना विचारलं, मग दादा युती कधी? दादा कधी नाही मग सांगितलं नाही, म्हणजे कधी होईल हे सांगितलं नाही. ते म्हणले त्या सुवर्ण क्षणाची आम्ही वाट पाहत आहोत. आता सुवर्ण क्षणच असेल त्यांच्यासाठी तो, की उद्धव ठाकरे असं करून येतील, मी चुकलो, मला माफ करा, माझी वाट लागली आहे, मी काय ते फडणवीस आहेत तर आम्ही वीस एकवीस आहेत असं म्हणून आम्ही चुकलो, मी कलंक म्हणून चुकलो, मी हे म्हणून चुकलो. तो सुवर्ण क्षण असेल ना मी चुकलो म्हणणं. ते म्हणले आम्ही वाट पाहतोय, त्यांनी माफी मागायला यावं आणि मग काहीतरी बोलावं आणि मग युती होईल की नाही. झालं, त्यांचा एकत्रितचा फोटो दाखवला आणि तो संवाद झालाय असं कुठल्या तरी रिपोर्टरनी ऐकलं सूत्रांच्या हवाल्यानुसार. सूत्र इतकी कशी कुत्र्यासारखी असतात मला कळत नाही, वास घेत फिरतात. सूत्रांच्या हवाल्यानुसार सूत्रांनी ऐकलेल्या संवादाला फोटोला इकडून इकडून लावून दिवसभर बातम्या सुरू. म्हणले नाही नाही आहेच का, तर पुन्हा सांगायचंय एकनाथ शिंदेसोबत फाटलाय, भाजप उद्धव सोबत जुळवून घेणार आहे, झालं मग सरकार पडलं. अरे काही केलं की सरकार पडलं, काही केलं की सरकार पडलं, एवढाच एक धंदा यांच्या मागे चालू आहे. त्यामुळं शिंक्यावरचं लेकरू आता पडणार की नाही मला माहित नाही, पण या बिचाऱ्या त्या अंबुजा सिमेंटच्या जाहिरातीसारखं झालंय, भैया ये दीवार गिरती क्यों नाही, तसं भैया ये राहे राजकारण पेटत का नाही, एवढा एकच प्रश्न यांच्या मनामध्ये आहे आणि ते या प्रश्नाला घेऊन वारंवार बोंब मारत राहतात. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकर बरं होण्यास होऊन तुमच्या समोर पुन्हा त्याच ऊर्जेनं बोलता येईल यासाठी प्रार्थना करा. नमस्कार.